मित्रांनो, सहा जून गुरुवारच्या दिवशी मोठी दर्श अमावस्या आहे. या अमावस्याला ज्येष्ठ अमावस्या सुद्धा म्हणतात आणि याच दिवशी शनी महाराजांची जयंती आहे, शनी जयंती आहे. या दिवशी जर आपण या एका गोष्टीचे वाचन केले तर आपल्याला आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात कधीही साडेसातीचा त्रास होत नाही. बघा, आपण या आयुष्यात जगतोय, या जीवनात आपण जगतोय आणि आपला विश्वास हिंदू धर्मावर, ज्योतिषशास्त्रावर, पत्रिकेवर आहे. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक असा साडेसात वर्षांचा कालावधी येणारच आहे, ज्याला साडेसाती आपण म्हणतो. प्रत्येकाच्या जीवनात साडेसातीही येतेच. साडेसातीला चुकवू कोणीच शकत नाही. साडेसाती एकतर येऊन गेलेली आहे किंवा आलेली आहे किंवा येणार आहे, पण ती येईलच. प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेळेस तरी साडेसातीही येतेच. परंतु काही गोष्टी केल्याने साडेसातीचा त्रास आपल्याला कधीच होत नाही. मग तो शनिवारचा उपवास असेल किंवा शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल किंवा काळी उडीद आपण दान अर्पण केल्याने साडेसातीचा त्रास होत नाही. त्यासोबतच शनी जयंतीच्या दिवशी, जी की सहा जून गुरुवारच्या दिवशी आहे आणि या दिवशी दर्श अमावस्या सुद्धा आहे, तर या दिवशी जर आपण काही गोष्टींचे वाचन केले तर शनी महाराज, शनिदेव प्रसन्न होतात आणि मग साडेसाती आली किंवा नाही आली तरी कोणताही त्रास शनिदेव आपल्याला होऊ देत नाही. म्हणून या गोष्टीचे वाचन तुम्ही घरात राहून किंवा शनी मंदिरात जाऊन केले तरी चालेल. तुम्हाला दोन गोष्टींचे वाचन सहा जून गुरुवारच्या दिवशी, शनी जयंतीच्या दिवशी देवघरात बसून सकाळी किंवा संध्याकाळी अगरबत्ती दिवा लावून करायचा आहे. पहिली गोष्ट ती म्हणजे शनी महाराजांचे शनी स्तोत्र एक वेळेस तुम्हाला वाचायचे आहे. शनी स्तोत्र तुम्हाला ऑनलाईन मिळेल, गुगलवर तुम्ही टाकलं तरी मिळेल, त्याची छोटीशी पोथी तुम्हाला मिळेल, तुम्ही आणून ती वाचू शकतात. एक वेळेस शनी स्तोत्र. त्यानंतर तुम्ही हनुमान चालिसा एक वेळेस वाचायचे आहे. बस या दोन गोष्टी तुम्हाला वाचायच्या आहेत, शनी स्तोत्र आणि हनुमान चालिसा. घरातल्या सगळ्यांनी वाचलं तरी चालेल, एकाने वाचलं तरी लाभ संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण परिवाराला होणार आहे. शनी स्तोत्र आणि हनुमान चालिसाचे वाचन तुम्हाला शनी जयंती सहा जून गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.